आता कन्फ्यूज होऊ नका. अहो खरंच हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार, माहिती घ्यायला लागणार आहे, कारण की तुमच्यासाठी इथं माहिती सादर करीत आहे मी.
अहो
खरंच आता कन्फ्यूज होऊ नका. अहो जागा खरेदी करायची ना आपल्याला दोन लाख ऐंशी हजारामध्ये सुद्धा. अहो खरंच आठ लाखामध्ये दहा गुंठे सेपरेट सात बारा सेपरेट खरेदी कर, सगळं काही तुमच्यासाठी इथंच एक लाख तीस हजारामध्ये सुद्धा प्रत्यक्षात एक हजार स्क्वेअर फीटचे म्हणजे एक गुंठा प्लॉट पुण्याच्या अगदी जवळ. अहो बघायला गेलं डायरेक्ट आठ लाखामध्ये दहा गुंठे सुद्धा भेटणार प्लॉट. अहो प्लॉट घरासाठी. मंडळी एक विनंती आहे की ही जी सगळी माहिती आहे ना ही सत्य आणि खरी माहिती असणार आहे. एकच काम करायचं, हे संपूर्ण डिटेल बघा, मी इथं बसून तुम्हाला देऊ शकतो आणि हे सगळं सत्य आणि खरंच असणार आहे. तुम्हाला एकच काम करायचं, हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचंय, तुम्हाला ऐकायचंय डिटेल मध्ये तुम्ही ऐकून घ्या आणि या प्रॉपर्टी खरेदीसाठी तुम्ही डायरेक्टली येऊ शकता. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. मात्र मी एजंट ब्रोकर नाहीये, दोन टक्के कमिशन खाणारा. मंडळी आपण जे तुम्हाला सांगतो, जे दाखवतो, जी डिटेल देतो ती स्वतंत्र डिटेल असते, म्हणजे डायरेक्ट मालकाकडून तुमच्यापर्यंत कसं काय पोचावं ती प्रॉपर्टीची डिटेल आणि मार्ग आपण सांगतो. पण बरेचसे असे लोक जे आहे तो व्हिडिओ बघत नाही, संपूर्ण संपूर्ण डिटेल माहिती घेत नाही, प्रॉब्लेम त्याच्यामध्येच होतो. आता हे जे स्टार्टिंगला मी म्हटलं चार चार ऐंशी आहे ते दोन लाख ऐंशीच किंवा पाच लाख तीस आहे त्या दोन ऐंशीच, बरोबर ना, भरपूर असे. आणि आठ लाखामध्ये दहा गुंठे आहे. तर ही सगळी प्रॉपर्टी, ही सगळी जी जागा असणार आहे ती कुठं असणार आहे? नगर रोड बोललं किंवा पुणे सोलापूर रोड बोललं तर आपण हे बघू आज किती म्हणजे दोन तीन प्रॉपर्टीची डिटेल मी तुम्हाला देऊ शकतो का ते आपण ह्या व्हिडिओ मध्ये बघू. जास्त लांब झाला व्हिडिओ तर लोक बघत नाही. आणि मंडळी तुम्ही मला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघतात तर ते खाली कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही मला सांगू शकता, बरं वाटतं. आणि परदेशातून पण बघत असाल माझे हे व्हिडिओ तर तुम्ही ते पण कमेंट करू शकता. मंडळी आज Pune Property Views वर तुमच्यासाठी भरपूर अशा प्रॉपर्ट्या म्हणजे प्लॉट आणलेल्या आहे. कमीत कमी बजेटमध्ये असणार आहे, कमीत कमी रेट मध्ये असणार आहे.
आपण सध्याला सुरुवात करू नगर रोड, पुणे नगर रोड पासून सुरुवात करू, कारण की हा पुणे नगर रोड जो एरिया आहे हा एम I D C परिसर आहे. एम I D C कंपन्यांनी नटलेला हा प्रमुख लह मार्ग म्हणजे लह मार्ग म्हणजे रस्ता मार्ग आहे. मला एवढं काय माहित नाही, कारण की विसरलं मी काय शिकवलं होतं गुरुजींनी. पण मी तुम्हाला एवढं बोलणार आहे की हे जे आहे हे कंपनीवाला परिसर आहे, कंपनीवाला एरिया आहे. या परिसरामध्ये पार वाघोली पासून रांजणगावापर्यंत लाखोच्या संख्येने तुम्हाला कंपन्या दिसणार आहे. पण आजूबाजूला तुम्ही वाघोली जसं सोडलं किंवा तुम्ही सनसवाडीला आले किंवा सनसवाडी तुम्ही क्रॉस केलं, शिक्रापूर सोडलं, तर आजूबाजूला हॉटेल्स हॉटेल दिसणार आहे. काही घरं वगैरे सध्याला नाहीये, कारण की लोक जे आहे या साईडला राहायची इच्छा नाही लोकांची. लोकांची इच्छा जी आहे संपूर्ण सिटीमध्ये झोपडपट्टीमध्ये राहायची इच्छा आहे. पण एक वर्ष थांबा तुम्ही, जसं हे साईडला म्हणजे कुठल्या साईडला शिक्रापूर झालं, सनसवाडी झालं, त्या रोडला किंवा आतमध्ये वेगवेगळ्या वस्त्या तयार झालेल्या आहे, तर तसाच लोकेशन तशाच वस्त्या ह्या कासारी फाटा जो आहे फार रांजणगावापर्यंत जाणार आहे. तुम्ही बघा, कारण की आज लोकांना जे आहे भाडे भरणे अवघड झालेले. तुम्ही सनसवाडीला पण आले तर फार आठ हजारापर्यंत, सात हजारापर्यंत, सहा हजारापर्यंत त्या वन रूम किचनचा रेंट गेलेला आहे. पण लोकांना काय वाटतं माहितीये का, स्वस्त जागा घेऊन आपण बनवू. पण असं वाटतं लोकांना की दोन चार झाले घर त्यानंतर बनवू. तर मंडळी हे जे आहे या कासारी फाट्याला तर तुमच्यासाठी दोन असे प्लॉट आणलेले आहे. पाच लाख तीस हजार आहे, हे पण सुलभ हप्त्यामध्ये आहे आणि हे पण ऍग्रिकल्चरचे प्लॉट आहे. दुसरे जे आहे चार लाख तीस हजाराचे प्लॉट आहे, हे पण सुलभ हप्त्यामध्ये आहे. तर तुम्हाला हे प्लॉट पाहिजे असेल, हे प्लॉट बघायचे असेल, हे प्लॉटचा टोकन द्यायचा असेल, कासारी फाटा एक पाच लाख तीस वाले एक किलोमीटर हायवे पासून जे चार लाख तीस वाले ते तीन किलोमीटर आत आतमध्ये आहे. आणि हे प्लॉटचा टोकन किंवा हे प्लॉट व्हिजिट करायचं असेल तर माझा नंबर नाही दिलेला तिकडं, मी तोंडाने बोलतो तुम्हाला की nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही मला थेट व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकतात की आम्हाला पाच लाख तीस वाले कासारी फाट्याचे प्लॉट बघायचे किंवा चार लाख तीस वाले कासारी फाटे इथले प्लॉट बघायचे, तर हे प्लॉट आम्ही तुम्हाला दाखवणार, तुम्ही टोकन देऊ शकता. चला आपण आता पुणे सोलापूर रोडला, कारण की बघा वेळ कमी असतो, इथं लोक आठ मिनिट पेक्षा जास्त व्हिडिओ बघत नाही, हे कारण की एवढा वेळ कोणाकडे नाही. तर आपण काय करू, हडपसर नाही, पुणे नगर पुणे नगर रोड पण नाही झालं, पुणे नगर रोड, पुणे सोलापूर रोड. आणि पुणे सोलापूर रोडला यवतला बघा, यवत आलं का, यवत आलं की यवत एक स्टॉप आहे आपला. यवतला हायवे पासून हायवे पासून एक किलोमीटर आतमध्ये बोला किंवा रोड टच बोला तर चार लाख चार लाख पन्नास हजाराचा प्लॉट आहे. चार लाख पन्नास हजारामध्ये तुम्ही तीस हजार पेपर वर्कला जोडा आणि तीस हजार जे जोडलं तर तसंच चार लाख ऐंशी हजाराचा प्लॉट होतो. आणि इथं अक्षरशः सोळा एकरचा प्रोजेक्ट आहे, ह्याच्यामध्ये बावन्न फुटाचा रस्ता दिलेला आहे, आतमधला सोळा आहे, भरपूर असे रस्ते दिलेले, पाण्याचे दोन दोन विहिरी आहे, प्रत्येक प्लॉटला पाण्याचा नळाचा कनेक्शन आहे, ड्रेनेज लाईन गेलेली आहे किंवा लाईटीचे खांब तुम्ही बघू शकता. त्या प्लॉटचा व्हिडिओ ऑलरेडी झालेला आहे, तो व्हिडिओ गॅलरीमध्ये सुद्धा आहे. तर हे प्लॉट तुम्हाला यवतचे प्लॉट खरेदी करायचे असेल तर तुम्ही माझा हा नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine, हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, यवतला चार ऐंशीचे प्लॉट आम्हाला बघायचे. ओके, चला आपण थोडं आठ लाखामध्ये दहा गुंठे, आठ लाखामध्ये दहा गुंठेच्या प्लॉट वरती जाऊ आपण. कुठं जायला लागणार आपल्याला? अहो पुणे सोलापूर रोडलाच जायला लागणार आहे. पण इथं जे आहे इथं जे आहे यवतहून पुढं केडगाव चौफुला, केडगाव चौफुल्याला गेलं आपल्याला मोरगाव रस्ता धरायला लागणार आहे. मोरगाव रस्ता घेतला आपण आणि त्याच रस्त्याच्या बाजूला त्याच रस्त्याच्या बाजूला एक गाव आहे. तो गावाचं नाव आता नाही डिस्क्लोज करणार आहे, थोडस सस्पेन्स ठेवलेलं आहे, कारण की थोडासा सस्पेन्स पाहिजे मंडळी. संपूर्ण डिटेल सांगून काही उपयोग होत नाही, म्हणून थोडस आपल्यासाठी सस्पेन्स इथं निर्माण केलेला आहे. तर तुम्हाला यायचं असेल हे आठ लाखामध्ये दहा गुंठे पाहिला तर तुम्ही मला nine zero two eight seven five zero four double nine या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा की आठ लाख मध्ये दहा गुंठे. पण एक कंडिशन असणार आहे, इथं दीड हजार रुपये ही नुसती साईट तुम्हाला बघायची असेल तर दीड हजार रुपये तुम्हाला पेमेंट करायला लागणार आहे. तुम्ही जसं दीड हजार रुपये पेमेंट करणार तसं तुम्हाला आपण ही साईट व्हिजिट करणार आहे. आणि तुम्ही ह्या साईटचं टोकन दिलं, तुमचं खरेदी खत झालं तर तुमचे दीड हजार रुपये आपण परत करणार आहे. कारण की बरेचसे लोक येतात, नुसतं बघून जातात, मग नंतर ते म्हणतात की खूपच लांब आहे. तर मंडळी विचार करून यावं तुम्ही. इकडं तुम्हाला पंधराशे रुपये द्यायला लागणार आहे. कुठल्या केडगाव चौफुल्याची साईट पाहिला जी आठ लाखामध्ये दहा गुंठे आहे.
तर विचार करा. ओके मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी. हा, तुम्हाला कुठली प्रॉपर्टी आवडली ह्याच्यामधली आणि कुठली प्रॉपर्टी तुम्हाला कुठं पाहिजे आणि तुम्हाला म्हणजे नेमकं किती तुमचा बजेट आहे आणि नेमकं तुम्हाला का पुण्यामध्ये घर पाहिजे, तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही एक एक तुमची तुम्हाला जे पसंत आहे तो लोकेशन किंवा तुम्हाला जे आवडती माहिती ती तुम्ही देऊ शकतात. ओके, भेटू आपण पुन्हा. मी कासिम शेख, हे Pune Property Views channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.